तुम्ही तिळाची चटणी खाल्ली असेल, जवसाची, शेंगदाण्याची, पण आज आपण एकदम बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत, जी दोन ते तीन महिने आरामात टिकणार. ही चटणी आपण भातासोबत खाऊ शकतो किंवा आपण मेथी पराठा, आलू पराठ्यासोबत बऱ्याचदा दही खातो. अशा वेळेस त्या दह्यामध्ये एक चमचा ही चटणी मिक्स करायची, खूप मस्त लागते. मुलं जर ही चटणी खात नसतील तर अशा वेळेस तुम्ही भाज्या बनवताना त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करताना सोबतच एक चमचा ही चटणी ॲड करून टाकायची. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. एक चमचा तेलामध्ये दोन चमचे हरभऱ्याची डाळ, जी थोडीशी आधी मी पुसून घेतली होती. ह्या ठिकाणी ओली डाळ बिलकुलही वापरायची नाही, त्यामुळे थोडीशी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आणि त्याला कलर बदलेपर्यंत थोडंसं खरपूस भाजून घेतलं. छान असा त्याचा सुगंध सुटला की त्याला बाजूला काढून घ्यायचं. सोबतच सेम पॅनमध्ये दोन चमचे उडदाची डाळ, तीसुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायची आणि त्यानंतर तीसुद्धा आपण छानपैकी परतून घ्यायची. डाळी छान क्रिस्पी आणि खमंग झाल्या पाहिजेत. त्याच कढईमध्ये तेल बिलकुलही ॲड न करता परत दोन चमचे किसलेलं खोबरं तेही छान खरपूस भाजून घेतलं आणि दोन चमचे शेंगदाणेसुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचे. ह्या ठिकाणी शेंगदाण्याची साल काढायची बिलकुलही गरज नाही. सर्व भाजून घेतलेले पदार्थ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. सोबतच सेम पॅनमध्ये एक चमचा जिरे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, त्याही एकदम मीडियम गॅसवर दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि आता सेम पॅनमध्ये सुरुवातीला बिलकुलही तेल न ॲड करता स्वच्छ धुवून घेतलेला आणि थोडासा सुकवून घेतलेला कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आणि त्याला एक चार ते पाच मिनटं थोडंसं मीडियम गॅसवर खालीवर करून घ्यायचं. जोपर्यंत कढीपत्त्यातलं मॉइश्चर निघून जात नाही तोपर्यंत त्याला आपण हलवत राहायचं. कढीपत्ता थोडासा क्रिस्पी व्हायला सुरुवात झाली की आपण त्यामध्ये एक चमचा तेल ॲड करायचं. सुरुवातीला डायरेक्ट तेल ॲड करायचं नाही, नाहीतर कढीपत्त्यातलं मॉइश्चर लवकर निघत नाही आणि बऱ्याचदा हा कढीपत्ता व्यवस्थित परतला जात नाही. त्यामुळे पाच मिनटं मीडियम गॅसवर कढीपत्ता परतून घेतल्यानंतरच आपण त्यामध्ये एक चमचा तेल ॲड करायचं. ही चटणी एकदम ड्राय बनून तयार होते, म्हणून तीन महिन्यापर्यंत चटणी बिलकुलही खराब होत नाही. डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत कढीपत्ता आपल्या शरीराच्या प्रत्येक भागासाठी भरपूर पौष्टिक आहे, त्यामुळे प्रत्येकानेच ही चटणी आपल्या घरामध्ये बनवलीच पाहिजे. सर्व थंड झालेली सामग्री एका मिक्सी जारमध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये मी दोन मोठे चमचे लाल तिखट ॲड केलं, एक चमचा साधं तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट.
एक चमचा मीठ ॲड केलं आणि थोडीशी आमचूर पावडर, कारण की त्यामुळे थोडीशी चटपटीतपणा आपल्या चटणीला येतो आणि खाताना ही चटणी खूप छान लागते. मिक्सरमधून चटणी बारीक करत असताना आपण ती पल्स मोडवर करायची, म्हणजे चटणी जास्त चिकट होत नाही आणि ती ड्रायच राहते. त्यामुळे चटणी खाताना तोंडाला चिटकत पण नाही आणि आपण त्याला स्टोअर करून ठेवू शकतो. कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये रूम टेम्परेचरला म्हणजे फ्रीजमध्ये ठेवण्याची बिलकुलही गरज नाही. तुम्ही ही चटणी स्टोअर करू शकता. Thank you.